बारा का हे गजुनाथ नाथसाहेब प्रसन्न पल्ला चंद्रकांत भाऊ मांगडे अक्षय बापू काशीद प्रमोद शेठ विरारे मांगडेवाडी कात्रज पुणे.
गाड्या सुटल्या.
दोन वाजे प्रदीप प्रदीप चव्हाण सांगवी युवा. तीन वाजे आदिती पिसाळ स्वामी फॅन्स क्लब यहाळी.
लॉट घ्या, लॉट
चार वाजे राजवीर शेखर साबळे वडूज सातारा योगेश शिवाजी दिघी पुणे.
लॉट घे.
पाच वाजे आई रोकडेश्वर प्रसन्न.
तीन चार पाच वाले गाड्या झुपून तयार व्हायच्या. सहा ते दहा
गाड्या सुटल्या आणि लढत चालू आली. गट क्रमांक या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालू आली. बघा लढत चालू आहे. एकूण चार गाड्या पळतायत. चार गाड्यांमध्ये या ठिकाणी रणसंग्राम पाहायला मिळतोय. सुंदर अशी गाडी पळते. सासवडकरांच्या बादलची गाडी अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. दांगवडीकरांच्या सर्जाची गाडी. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालू आली. तीन पळतो या मैदानातला. लढत पाहायला मिळते तीन मध्ये. सुंदर अशी इकडे गाडी पळते. कोरेगावकरांचा बलमारी त्यांच्याबरोबर मुरुमकरांचा सुंदर सुंदर अशा गाडीचा ड्रायव्हर प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर निर्विवाद वर्चस्व. बक्षीस आहे ते त्यांनी त्यांच्याकडनंच घ्यायचं आहे.
सुटला चार सुटला या मैदानातला खासदार केसरी भव्य आणि दिव्य असे आयोजित मैदान. आणि या मैदानातला गट क्रमांक चार पळतोय, ज्या चार मध्ये या ठिकाणी सुंदर अशा आठ गाड्या पळतायत. आठ गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे.
लढत चालू आहे बघा. पड्याल तिकडं विजय ड्रायव्हर इकडं अलीकडं तेजा इकडं मनी लढत झाली. पड्याल तिकडं विजय ड्रायव्हर आणि आड्याल इकडं विजय ड्रायव्हर मध्ये पाच सुटला या मैदानातला.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालवली.
सुंदर असं या ठिकाणी चार गाड्या पळतायत, चार गाड्यात लढत आहेत. पलीकडे या ठिकाणी संभय, अलीकडे बादल आणि सर्जय, तिघात या ठिकाणी काटाकीर लढत झाली.
लढत चालू आहे बघा.
अतिशय सुंदर गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालवली.
सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान.
सुंदर असं शिस्तबद्ध खासदार केसरी कुमठेकरांचं भव्य आणि दिव्य आयोजित केलेलं मैदान आणि या मैदानचा गाडी क्रमांक सहा पळतोय. सहा मध्ये लढत चालू आहे.
अलीकडे या ठिकाणी कोहली कोपरकर आहेत. सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर.
गाड्या सुटल्या.
सातला लासुर्णे,
गाड्या क्रमांक या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये लढत चालू झाली.
आठला पाचुमरे आणि नऊला कडेखेड. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात परत एकदा लढत चालू आहे.
सात पळतोय, सुंदर अशी या ठिकाणी लढत आहे. अलीकडे सुंदर अशी गाडी पळते पक्ष आणि वजीरची गाडी नितीन डावर आवारवाडीचा. मागणं गाडी आला आहे.
मागण्या गाड्या
मागच्या गाड्या
गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातला आठ सुटला आणि आठ मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतात, सुंदर अशी लढत चालू आहे आठ मध्ये.
आठ पळतो या मैदानातला, आठ पळतो या मैदानातला आणि आठ मध्ये लढत चालू आहे बघा. जिगरबाज बैलां त्यावरती बसलेला मर्दानी जॉकी, लढत चालू आहे. आठ मध्ये लढत आहे. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
संतूचं ड्रायव्हिंग.
गाड्या सुटल्या.
नऊ सुटला या मैदानाचा आणि नऊ मध्ये लढत चालू आहे.
नऊ पळतोय बघा, नऊ मध्ये लढत पाहिला मी ते.
सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर गाड्या ती या ठिकाणी लढत चालू आहे. बघा कशी लढत आहे, अतिशय सुंदर. मागणं दोन गाड्या आलेत.
मधून पळेल गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न बावऱ्या फॅन्स क्लब शिवरे या गाडीचा प्रथम क्रमांक आलेला आहे. शिवरेच्या गाडीवरती नंबर टाकून घ्या. आठव्यामध्ये शिवरेच्या गाडीवरती नंबर टाकून घ्यायचा आहे.
गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक दहा सुटला.
दहा मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे.
कोण होतोय सेमीसाठी पात्र? सुंदर असं भव्य आणि दिव्य खासदार केसरी मैदान आणि या मैदानातला दहा पळून आला.
नाही नाही, ती पावती काढलेली एक नंबर तासावर गाडी बसली होती ना, ही गाडी दोन नंबर.
हा पहिले पाव पहिली पावती काढलेली आहे ती.
गाड्या सुटल्या बघा. अकरा पळतोय या मैदानातला आणि अकरा मध्ये लढत पाहिला मी ते. अकरा पळतोय, अकरा मध्ये लढत आहे पड्या लक्ष्मणराव आणि लक्ष अलीकडे गौडीकरांचा सोन्या आहे. लढत चालाय. सुंदर अशी गाडी पळते पड्याल. गोळेड्रायव्हर मुळशीकरांची गाडी, लक्ष लक्ष्मणराव आणि लक्षाची गाडी.
माग बारा बारा सुटतो या मैदानातला. गाड्या सुटल्या, बारा सुटला या मैदानातला. बारा सुंदर अशा गाड्या पळतायत.
मागावकर आले बघा.
सुंदर गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. सुंदर अशी लढत आहे. पलीकडे शंकर पळतोय. सुंदर अशी लढत अलीकडे, अतिशय सुंदर. पलीकडे अक्को, अलीकडे मामा.
तेरा सोडा.
गाड्या सुटल्या, लढत चालू. गट क्रमांक या मैदानातला तेरा सुटला.
गोळे ड्रायव्हर आपले एक हजार जमायत घेऊन जा. गोळे ड्रायव्हर आपल्या एक हजार जमायत घेऊन जा.
गड्या क्रमांक गड्या क्रमांक तेरा पोहतोय. तेरा मध्ये सुंदर अशी लढत आहे. कोण होतोय खासदार केसरी केसरीसाठी पात्र?
पलीकडे या ठिकाणी महाकाल आहे. सुंदर अशी गाडी पळते लक्षाने महाकालची गाडी. वळवा चौदा, चौदा सुटला या मैदानातला. चौदा पळतोय आणि चौदा ती या ठिकाणी सुंदर अशी लढत चालवली. सुंदर अशा आठ गाड्या पळतायत. आठ गाड्या ती या ठिकाणी लढत चालू आहे. चौदा पळतोय. बघा लढत, लढत अतिशय सुंदर.
गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातला पंधरा सुटला आणि पंधरा मध्ये लढत चालू आहे.
एक बाहेर गेला. सहा जण पळतायत, सहा जणात या ठिकाणी चौघात लढत चालू आहे. सुंदर अशी लढत आहे. सुंदर मगाशी महाकालची सुंदर गाडी पळली, त्याबद्दल गाडीचा वेळ लागायला लागला. गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या आणि लढत चालू आली. गट क्रमांक या मैदानातला सोळा सुटला आणि सोळा मध्ये लढत चालू आली.
सुंदर असं या ठिकाणी गाड्या पळतायत, सुंदर गाड्यात लढत चालू आहे सोळात.
लढत पाहिला मी ते बघा, इकडं
कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही.
पड्याला जाधववाडीकरांचा सोन्या, इकडं एनडी शेठ रायफल, नेवरीकरांची रायफल आहे.
एनडी शेठची रायफल आणि सम्राट. भव्य आणि दिव्य असे शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानातला गट क्रमांक सतरा सुटला आणि सतरा ती या ठिकाणी लढत चालू आहे.
सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात परत एकदा डोळ्याचं पारणं फेडणारी प्रत्येक गटात लढत आहे.
सुंदर अशी लढत आहे, सुंदर अशी गाडी पळते. हरणे आणि तेजाची मांडव्याचा अशील बाळू. वळवा मागा अठरा वळवा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला गट क्रमांक एकोणीस सुटला आणि एकोणीस मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर गाड्यात लढत चालू आहे. पलीकडे बागड आहे, इकडं महाकाल आहे. सुंदर अशी लढत चालू आहे, सुंदर अशी गाडी पळते. फोर बाय फोर कबाली आणि बागड.
हा विजय ड्रायव्हर सातारोडकर, आपण मगाशी बाबा निकम कोरोलीकरांची गाडी पळवली, त्याबद्दल आपल्याला पाचशेचं बक्षीस आहे.
एक
आपल्याला बक्षीस, आपलं बक्षीस घेऊन जावा.
गाड्या क्रमांक एकोणीसचा निकाल, एकोणीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहा मधून पळाली गाडी महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुम या गाडीचा प्रथम क्रमांक आला. विजय गाडी मालकाचा चालकाचा
क्रमांक वीस सुटला आणि वीस मध्ये लढत चालवली. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात परत एकदा लढत आहे. कोण होतोय सेमीसाठी पात्र काही क्षणात जाऊ दे. लढत चालू आहे गाडी क्रमांक वीस मध्ये. कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. अतिशय सुंदर आणि काटा किर अशी लढत झाली शेवटच्या क्षणापर्यंत. सोडून द्या हो. गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक अठरा सुटला आणि अठरा मध्ये लढत चालवली.
अठरा पळतोय, अठरा मध्ये या ठिकाणी तीनच गाड्या पळतायत आणि तीन गाड्यात लढत चालू आहे. पलीकडे सोने, अलीकडे सुंदर अशी गाडी पळते. पाखरे आणि गहणीकरांचा राजा अच्युत ड्रायव्हर रेटरेकर. उद्या पंचवीस वाले गाड्या उद्या.
पंचवीस सव्वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस वाले गाड्या आता ना सव्वीस ते तीस वाले गाड्या झुपायला घ्या.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला एकवीस सुटला आणि एकवीस मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतात, सुंदर अशी लढत चालू आहे. लक्ष द्या, सुंदर गाडी पळते, थैमानची गाडी सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. घ्या निकाल घ्या.
शेवटच्या चार गाड्या नोंद पाहिजेत, फक्त चार गाड्या राहिलेत.
गाडा क्रमांक एकवीस चा निकाल तास क्रमांक पाच मधून पळेल गाडी नंदिनी अॅग्रो फार्म.
गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातला बावीस सुटला आणि बावीस मध्ये लढत चालवली. सुंदर असं भव्य आणि दिव्य कुमटेकरांचं आयोजित केलेलं खासदार केसरी सन दोन हजार चोवीस आणि या मैदानातला गाडी क्रमांक बावीस पळतोय. बावीस मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात लढत आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली.
गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातला तेवीस सुटला आणि तेवीस मध्ये लढत चालवली. सुंदर असं पारदर्शक शिस्तबद्ध हे कुमटेकरांचं मैदान आज या ठिकाणी संपन्न होतंय आणि या मैदानचा गाडी क्रमांक तेवीस पळतोय. लढत चालू आहे तेवीस मध्ये. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. या गाड्या सोडा गेलेले बाहेर नाही, या गाड्या सोडा गेलेले बाहेर नाही चलत. या माग चोवीस वळलाय. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला चोवीस सुटला आणि चोवीस मध्ये लढत चालवली.
चोवीस पळतोय या मैदानातला, माग पंचवीस लावून घ्या. चोवीस मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर असे या ठिकाणी सहा जणात लढत चालू आहे. लढत लढत अतिशय सुंदर.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक पंचवीस सुटला. पंचवीस मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात लढत आहे. गाडी क्रमांक या मैदानातला पंचवीस पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व मामा ड्रायव्हरचं.
गाड्या सुटल्या, घ्या चक्र बाहेर घ्या. सव्वीस सुटला या मैदानातला, सव्वीस पळतोय आणि सव्वीस मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात. अलीकडे भरत आहे, पलीकडे सोने. लढत लढत अतिशय सुंदर.
गडा क्रमांक या मैदानातला सत्तावीस सुटला आणि सत्तावीस मध्ये लढत चालू झाली. नऊ गाड्या आणि नऊ गाड्यामध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतात, गाड्यावर लक्ष द्या. सत्तावीस पळतो या मैदानाचा. सुंदर अशी दोन गाड्यात लढत चालू आहे. लढत आहे, लढत लढत झाली. अठ्ठावीस सुटतोय, गाड्या सुटल्या. अठ्ठावीस सुटला या मैदानाचा. एकोणतीस लावून घ्या मागे लगेच, मागे एकोणतीस लावून घ्या आणि तीस वाले सुद्धा मागे सज्ज राहा. अठ्ठावीस पळतो या मैदानाचा, लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतात, सुंदर अशी लढत चालू आहे. अठ्ठावीस मध्ये दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे, तीन गाड्यामध्ये लढत चालू आहे. लढत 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 लढत.
अठ्ठावीस पळला या मैदानातला, अठ्ठावीस सुटला, एकोणतीस सुटला या मैदानातला,
सव्वीस मध्ये सर्व्हिस मध्ये तास क्रमांक आठ वाघेश्वर बसवना सुजल तानाजी साळुंके विसापूर आणि सदतीस मध्ये तास क्रमांक नऊ.
तीस सुटला या मैदानातला. तीस मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशी लढत आहे तीस मध्ये.
विसापूरच्या दोन गाड्या
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातला एकतीस सुटला आणि एकतीस मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतात, गाड्यावर लक्ष द्या. मुक्याला कळतंय, बोलत्याला कळना असं अवस्था झाली या. बैलांना सुद्धा कळतंय आपल्याला आपलं काम केलं पाहिजे, मालकासाठी आपण या ठिकाणी जीव तोडून पळालं पाहिजे. लढत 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 झाली. बघा कुठं निघाला यो, मधनं कडला आणि कडला कडेचा मधी. अरे सुट्टी मेकर, शाबास. गाड्यावर लक्ष द्या, सुंदर गाड्या पळतायत. गाड्या क्रमांक या मैदानातला बत्तीस पळतोय आणि बत्तीस मध्ये लढत चालू आहे. गाड्यावर लक्ष द्या. पाचशे रुपयाचं बक्षीस आहे ते मालकाकडे घ्या.
गाड्या सुटल्या बघा, गाड्या लक्ष द्या.
गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक तेहतीस सुटला. घ्या चौतीस लावून घ्या, माग माग चौतीस लावून घ्या, गती घ्या.
आणि गटविजेते बैलगाडी मालक इकडे स्टेजकडे आओ.
गाड्यावर लक्ष द्या. सुंदर गाड्या पळतात, सुंदर अशी लढत चालू आहे.
अतिशय सुंदर ड्रायव्हर चिखलात आहे आपण.
गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातला चौतीस सुटला आणि चौतीस मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात लढत आहे. गाड्या क्रमांक चौतीस पोहतोय. सुंदर असं भव्य आणि दिव्य खासदार केसरी कुमटेकरांचं आयोजित केलेले मैदान आणि या मैदानातला गाड्या क्रमांक चौतीस आणि चौतीस मध्ये कोण झाला सेमीसाठी पात्र, दोघात लढत झाली. मागच्या गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक पस्तीस सुटलाय. पस्तीस वर लक्ष द्या. छत्तीस, सदतीस, अडतीस मधलं कोण राहिले का? अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व
गाड्या सुटल्या.
आणि लढत चालवली. गाडी क्रमांक या मैदानातला छत्तीस पळतोय.
छत्तीस मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर गाड्यात लढत चालू आहे. अलीकडे पक्षा पळतोय, सुंदर अशी गाडी पळतोय, पक्षाची गाडी. सातवी गाडी अजिबात लावू नका.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला अडतीस पळला. गाड्या क्रमांक अडतीस पळतोय. अडतीस मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा सहा गाड्या आणि सहा गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय सेमीसाठी पात्र?
सहा मधल्या या ठिकाणी तिघात लढत आहे.
अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला समा ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग शिवथर.
काय एक परत एकदा ऐका.
सेमीफायनल या मैदानातला एक पुन्हा एकदा ऐका. एक वरती नाथ साहेब प्रसन्न चंद्रकांत भाऊ मांगडे, अक्षय भाऊ कोक प्रमोद शेठ बिलारे मांगडेवाडी कात्रज.
गाड्या सुटल्या, लक्ष द्या.
दोन वरती जनरेशन प्रसन्न रुद्र पहलवान सातारा, तीन वरती ज्ञानदार नाथ साहेब प्रसवंती सुरूर, चार पळशीकरांचा सुलतान रणजित खाडे पळशी पोलीस, पाच वरती सिद्धराज बस.
खाली गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला एक सुटला आणि एक मध्ये लढत चालवली. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात लढत आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र?
लढत पाहायला मिळते सेमी फायनल एक मध्ये.
बारा बैल, सहा ड्रायव्हर आणि सर्वांचा कस पणाला. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व वजीर आणि पक्षाचं. ड्रायव्हरला एक हजार रुपये बक्षालय आणि समालोचन करताना पाचशे रुपये बक्षालय. त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या.
सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालू आली.
सेमी फायनल या मैदानातला दोन. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात लढत आहे.
जिगरबाज मैदान त्यावरती बच्चाला मर्दानी जोकी अलीकडे पाखरे आणि राजा पडेल लक्ष्मणराव आणि लक्ष आहे. लढत चालू आहे पडेल लक्ष्मण आणि राजामध्ये
कोण कुणाला कमी नाही. अरे राजा पडेल लक्ष्मणराव, अतिशय सुंदर लढत झाली.
काटाकीर लढत, काटा किरल्या सुटल्या आणि लढत चालवली.
सेमी
सेमीफायनल या मैदानातला तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालवली. एकूण सहा गाड्या आणि सहा गाड्यांमध्ये लढत चालू आहे.
कोण होतोय फायनल साठी पात्र? सुंदर अशा सहा गाड्या आणि सहा गाड्यात लढत आहे.
पड्याला महाकाल आहे.
कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. कोण होतोय फायनल साठी पात्र? पडेल महाकाल आला हरण्या दोघात लढत आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. या गाड्या सोडा गेलेल्या बाहेर.
गाड्या सुटल्या, लढत चालवली.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला चार सुटला, एक बाद झाला. राहिलेल्या गाड्या पळतायत, लक्ष द्या. पलीकडे पब्लिक मध्ये एक गाडी आल्या. लढत चालू आहे सेमी फायनल चार मध्ये. कोण होतोय खासदार केसरीसाठी पात्र? लढत आहे अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व अक्कूच. सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालवली.
पाच पळतो या मैदानातला, पाच मध्ये सहा गाड्या आणि सहा गाड्यांच्या मध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय.
कोण होतोय फायनल साठी पात्र? अटी आणि तडीची लढत आहे.
लढत चालू आहे. पड्याला बावधनकरांचा थैमान आहे, आड्याल गौडीकरांचा सोन्या, पड्याला थैमान आड्याल सोन्या. इकडे करंट आहे अतिशय सुंदर आणि लढत झाली काटाकीर. बघा कोण कोण गावलंय बघा. ए.
सुटल्या. सेमीफायनल या मैदानाचा सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालू आहे रे. सहा गाड्या आणि सहा गाड्यात लढत चालू आहे.
सहा पळतोय, सहा पळतोय या मैदानातला.
कोण होतोय फायनल साठी पात्र? लढत आहे. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला निर्वाद वर्चस्व. गाड्या सुटल्या. सेमी
सेमीफायनल या मैदानाचा सात सुटला आणि सात मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतात. गाड्यावर लक्ष द्या. सात गाड्या आणि सात गाड्यांचा रणसंग्राम.
सात गाड्यांमध्ये लढत पाहायला मिळते बघा.
एक बाद, दोन बाद, कोण कुठं कोण कुठं कसं पळतंय लक्ष द्या. लढत चालू आहे सेमी फायनल सात मध्ये. कोण होतोय फायनल साठी पात्र सिद्ध करून दाखवलं. पळणारा कुठूनही कसाही पळत असतो.
गाड्या सुटल्या.
कोरेगाव कोरेगावकरांचा बलमा
गाड्या सुटल्या
फायनलचा फेरा सुटला.
आणि मुरुमकरांचा सुंदर.
भव्य आणि दिव्य मैदानातला फायनलचा फेरा सुटला आणि फायनलच्या फेऱ्यामध्ये लढत चालू आली. एकूण सात गाड्या, सात गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. जिगरबाज बैलांच्या वरती वाचलेला मर्दानी जॉकी कोण होतोय आजच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी? अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.